नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधन मागच्या कोणत्या कथा आहेत, त्या रक्षाबंधनच्या जुन्या पौराणिक कथा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या कथा जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. कोणत्याही धाडसी, शूरवीर अशा पुरुषाने आपल्या आसपासच्या सर्व महिलांचे, दुर्बल, वृद्ध, अबला, अपंगांचे रक्षण करणे हा धर्म समजण्यात येतो. पुराणात सांगितल्याप्रमाणे श्रावण पौर्णिमेला भटजी अर्थात पुरोहितांनी दिलेला आशीर्वाद हे पवित्र मानण्यात येतात. या रक्षाबंधन सणाला धार्मिक महत्त्व देखील आहे. मध्ययुगीन भारतामध्ये बाहेरील आक्रमणांपासून महिलांचे रक्षण करण्यासाठी हा सण साजरा करण्यात येत असे. त्या काळी अनेक वेळा मुसलमानांचे आक्रमण होत असे. त्यामुळे रक्षणकर्त्या भावांच्या मनगटावर राखी बांधण्याच्या पवित्र संस्कृतीला तेव्हापासून धार्मिक महत्त्व प्राप्त झाले. तर याच दिवशी महाराष्ट्रातील कोळी बांधवांसाठीही हा सण खास असतो. वरुण राजाची आराधना करत त्याला या दिवशी पूजण्यात येते. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला श्रावण नक्षत्र असेल तर हा दिवस अत्यंत लाभदायक आणि चांगल्या कामासाठी अनुकूल मानण्यात येतो. या पौर्णिमेला श्रावणी असेही म्हटले जाते. पाऊस पडल्यानंतर समाधानी शेतकरी आणि लोक वेदपुराणाची कथा ऐकण्याचे उत्सव त्या काळी साजरे करत होते. रक्षाबंधनाची सुरुवात नेमकी कधी झाली, कशी झाली याबाबत कोणताच निश्चित पुरावा कोणाकडेच नाही. पण त्याविषयी अगदी पूर्वपरंपरागत एक आख्यायिका सांगितली जाते. पूर्वी देव आणि दानवांच्या युद्धामध्ये दानवांच्या शक्तीपुढे देवाचे काही चालत नव्हते. दानवांचा राजा वृत्रासूर याने त्यावेळी देवांचा राजा इंद्राला युद्ध करण्याचे आव्हान दिले. इंद्राने आपले वज्र उचलले आणि युद्धाला निघाला. त्यावेळी इंद्रदेवाला विजय मिळावा म्हणून त्यांची पत्नी सुची विष्णुदेवाकडून मिळालेला एक दोरा, ज्याला राखी म्हणतात, तो इंद्रदेवाच्या हातावर बांधला. या राखीच्या प्रभावाने इंद्राला आत्मविश्वास मिळाला आणि या युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. त्याचप्रमाणे इंद्रदेवाला विजय झाला, विजय मिळाला आणि त्यांचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली असे म्हणतात. यामागच्या अजूनही काही कथा आहेत, त्या आपण जाणून घेऊयात. दुसरी कथा म्हणजे बळी नावाचा राजा अश्वमेध यज्ञ करत होता. त्या क्षणी तेथे भगवान विष्णू वामन अवतारात घेऊन आले.
बळीराजा हा त्याच्या दानशूरपणासाठी फारच प्रसिद्ध होता. तेच पाहण्यासाठी भगवान विष्णू वामन अवतार घेऊन त्यांच्या समोर उभे ठाकले. त्यांनी बळीराजाला 3 पाऊल जमीन दान करायला सांगितली. बळीराजा लगेच तयार झाले. त्याने वामन अवतार रूपी विष्णूंना जमिनीवर 3 पावलं ठेवण्यासाठी सांगितले. विष्णूंनी पावलं मोजण्यास सांगितले. त्यावेळी विष्णूच्या एका पावलात पृथ्वी सामावली, दुसऱ्या पावलात स्वर्गलोक आणि तिसरे पाऊल त्यांनी बळीराजाच्या डोक्यावर ठेवून त्याला थेट पाताळात ढकलले. बळीराजाने तो महिमा पाहून पाताळात राहण्याचा निर्णय मान्य केला. मात्र त्याने विष्णूकडे एक वचन मागितले. राजा बळी म्हणाला की मला असा आशीर्वाद द्या की इथून कोणत्याही क्षणी तुमच्याकडे पाहू शकलो पाहिजे. अगदी झोपेत असलो तरी तुम्हाला बघू शकलो पाहिजे. जागा असताना अगदी कोणत्याही क्षणी मला तुमचे दर्शन व्हावे, हा आशीर्वाद मला द्या. देवानेही ते मान्य केले आणि बळीराजासोबत पाताळात राहण्याचे पसंत केले. देवी लक्ष्मी यांना भगवान विष्णूंचे दर्शन दुर्लभ झाले. त्यांना चिंता वाटू लागली. त्यावेळी भ्रमंती करत असलेल्या नारद मुनींना त्यांनी पाहिले. त्यांच्याकडे विष्णू यांची चौकशी केली. त्यावेळी नारद मुनींनी घडलेला सगळा प्रकार सांगितला. विष्णूंना वैकुंठात परत बोलवण्यासाठी काय करावे याचा उपाय विचारला. त्यावेळी नारद मुनींनी बळीराजाला भाऊ मानून त्यांच्याकडे विष्णू भगवानाची मागणी करा असे सांगितले. ठरल्याप्रमाणे माता लक्ष्मी तातडीने पाताळात गेल्या. विष्णूंना पाहून त्या रडू लागल्या. बळीराजाने माता लक्ष्मीकडे पाहिले आणि त्यांना विचारले की तुम्ही का रडतायत? त्यावेळी त्या म्हणाल्या की माझा कोणीच भाऊ नाही आहे. तातडीने बळीराजाने त्यांना धर्मबहीण म्हणून मान्य केले. त्यांनी बळीराजाला भाऊ मानून त्यांच्याकडे भगवान विष्णू यांना परत वैकुंठात पाठविण्याची मागणी केली. त्या दिवसापासून बहीण भावांची नाते जपणारा हा सण केला जातो अशी मान्यता आहे. अशी एक भगवान श्रीकृष्णाचीही कथा आहे. महाभारतामध्ये सांगण्यात आले आहे की श्रीकृष्णाच्या हाताच्या बोटाला जखम होऊन त्यातून रक्त वाहत होते. त्यावेळी पांडवाची पत्नी द्रौपदी हिने आपल्या साडीची किनार फाडून श्रीकृष्णाच्या बोटाला बांधली आणि त्यांचा रक्तस्राव थांबवला. तेव्हापासून श्रीकृष्णाने द्रौपदीचे रक्षण करण्याचा संकल्प केला आणि आजीवन त्यांचे द्रौपदीचा भाऊ म्हणून तिचे रक्षण केले.
अशा प्रकारच्या ह्या होत्या पौराणिक कथा. ह्या कथा कोणाला माहिती असतील, कोणाला नसतील, तर या व्हिडिओतून तुम्ही ह्या माहिती करून घ्या. तुमच्या मुलाबाळांना पण त्या माहिती करून द्या, कारण की त्यांना जुनी पौराणिक कथांची माहिती असलीच पाहिजे. असा होता हा आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला या कथा आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.